नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मिरचीपासून वेगळ्या पद्धतीने तयार होणारी रिंग मिरची भजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या अजिबात तिखट नाहीत. आता आपण ह्या मिरच्या स्वच्छ धुवून कट करून घेणार आहोत. सर्वप्रथम आता आपण मध्यभागी मिरची कट करून घेऊ व त्यानंतर आता आपण या मिरचीला छोट्या छोट्या गोल रिंगांमध्ये कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण मिरच्या कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपण मिरच्यांना रिंग आकारामध्ये कट करून घेतले आहेत. आता आपण मिरच्यांमधील बिया काढून घेऊ. आता आपल्या सर्व मिरच्यांमधील बिया काढून झाल्या आहेत. आता आपण या मिरच्या एका बाउलमध्ये टाकून घेऊ. आता आपण सर्वप्रथम मिरच्यांमध्ये चवीपुरते मीठ, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण सर्वप्रथम हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ, 1 टेबलस्पून बेसन पीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तांदळाच्या पिठामुळे आपली रिंग भजी कुरकुरीत अशी होतात. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पिठामध्ये 1 टेबलस्पून पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ही रिंग भजी तळण्यासाठी घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक एक रिंग सोडून घेऊ. आता आपण आपल्या रिंग भजीला छान प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
आता आपल्या रिंग भजी छान प्रकारे कुरकुरीत अशा तळल्या गेल्या आहेत. आता आपण रिंग भजी तेलामधून काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात, आता आपल्या कुरकुरीत अशा रिंग भजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.